झालाय तो नानांमुळे झालेला आहे. त्यामुळं मी या वॉर्डमध्ये उभी आहे, तर मला सर्वांनी एकमत देऊन आणि नानांचं चिन्ह हिरा आहे, ते नगराध्यक्ष पदासाठी उभे आहे. पूर्ण नगराचा विकास करण्यासाठी, आपल्या कराड नगरीचा विकास करण्यासाठी सूर्यफुलावर चिन्ह म्हणजे त्यांना मतदान करून मलाही विजयी करावं, एवढे बोलून मी माझे चार शब्द संपवते.
मी रणजित नाना तुकाराम पाटील. मी आज कराड शहरातील सार्वत्रिक निवडणूक 2025मध्ये नगराध्यक्षपदी अपक्ष म्हणून उभा आहे व माझी पत्नी प्रभाग क्रमांक 4मध्ये अपक्ष महिला राखीव गटातून अ या वर्गातून उभी आहे. तिचं चिन्ह आहे सूर्यफूल. 1 नंबरला अनुक्रम क्रमांक 1मध्ये तिचं चिन्ह सूर्यफूल आहे व माझं अनुक्रम क्रमांक 5 जी हे गुलाबी आहे. ही मतदार यादीचं म्हणजे बॅलेट गुलाबी आहे तो नगराध्यक्ष पदाचा आणि तो व्हाईट आणि येलो असेल तो, आणि माझं 5 लाख चिन्ह आहे. आता थोडक्यात बोलायचं म्हणजे या वार्डा निमित्त बोलायचं तर या वार्डाला चिंगळे साहेबांची आणि सावंत सरांची मला जी साथ आहे, या साथीमुळं या रुक्मिणी स्टेटमध्ये जे बॅकलॉग होते, हा आजी गार्डन ओपन स्पेस आहे, याला भिंत नव्हती, आज ही गार्डन अशीच वसाड पडलेली, याला 2-3 बाकडे आता याला आपण वॉकवे केला साईडनं. आता इथं साहेबांचं म्हणणं आहे असंच सोसायटीला का कार्यक्रम केला ते एक छोटं स्टेज करायचं, ते यात ॲड नाही, ते आपण ॲड करतोय नवीन. अजून सोसायटीला काय पाहिजे, आपण CCTV दिले सोसायटीला, सोलर दिलेत सोसायटीला, आपण सोलर दिवे बसवलेले आहेत. आता CCTV आपण अद्याप बसवतोय जेणेकरून बाहेरची गाडी एखादी येते जाते ते त्याचे नंबर प्लेट कॅच केले पाहिजे. ते आपण नवीन CCTV मागवतोय की बा जेणेकरून वार्डात एखादी चोरी होताना काय होतं, बाहेरच्या गाड्या सोसायटीमध्ये येतात तर ते नंबर त्याचे डिटेल झाले पाहिजे, जसे हायवेला होतात तसे तसे एक 2 कॅमेरे टाकायचे असेल तर माझं पुढचं नियोजन वाटते. या वार्डात बऱ्यापैकी रोड सगळे केलेले आहेत, गटरचं काम अंडरग्राऊंड करून दिलेलं आहे. नाही माझ्याकडे पद नसताना मी ह्या वार्डासाठी सगळ्यात जास्त काम केलेलं कुठल्या तर 4 नंबर. अख्ख्या कराड शहरामध्ये सर्वात जास्त निधी कुठं आला असेल या 2022 नंतर तर प्रभाग क्रमांक 4 मध्ये आलेला आहे. प्रभाग 4 मध्ये स्टेडियम बी आपल्या प्रभाग क्रमांक 4 मध्ये येतं. सोसायटीतले रस्ते सगळे, CCTV, तुमच्या ड्रेनेजची लाईन असेल, आधी लिबर्टी मधून खेळाडूंची जी आता उभं राहते इंडोर स्टेडियम हे बी प्रभाग 4 मध्ये येते. म्हणजे आपल्या प्रभाग क्रमांक 4 कमीत कमी 150 ते 200 कोटी निधी कराड शहरात आणलेला आहे आपण. आज त्या बाबांच्या माध्यमातून यांच्या आपण निधी आणला शिंदे साहेबांच्या माध्यमातून. तरी कराड शहरातील सर्व नागरिकांना व आपल्या रुक्मिणी स्टेशन नागरिकांना माझं आव्हान आहे की तुम्ही तुमच्या संबंधित मित्र मैत्रिणी, आज मी अपक्ष का उभा आहे की प्रस्तावित विरुद्ध हा लढा आहे आपला. हा लढा का दिलाय की सर्वसामान्य नेतृत्व का आवश्यक नाही, ज्याच्या सगळ्यांच्या मागे घरावसणारी परंपरा वापरत चालू असते, पण आमची वारसा परंपरा शेती आहे. शेतीतनं आम्ही या सर्वसामान्य कुटुंबातनं उभं राहिलेला आहे. हा व्यक्तिमत्व का घडू शकत नाही? तर आज कराडकरांनी मला उचलून धरले. आज जी ताकद तयार झाली, आज जी मी समाजसेवा केली, मी सेवा पर्व माझं पुस्तक काढले, त्यात मी जे काम केले, भले माझ्या मराठा समाजाबद्दलच असेल, जनतेसाठी करत असेल, खाली आपला महाप्रसाद असेल, गणेश मंडळाचा असेल, दुर्गादेवी असेल, हिंदू समाजासाठी काम केलं असेल, मुस्लिम समाज, कुठल्या समाजासाठी मी काम केलं असं नाही. तुम्ही आता माझ्या घरातली महिला या फिरतेच बाहेर प्रचाराला, ही जात्यात त्या गल्लीत असा कुठला माणूस नाही की रणजित मला ओळखत नाही. ही मी पत माहीत तयार केली आहे. ही पत कुठल्या परंपरेनं वारसा हक्काने मी कोणी सांगायला आलेलो, कारण मी वारसा हक्क तयार केलेला आहे स्वावलंबी, की मी काही पद नसताना एवढं करू शकतो, तर मला माझ्या कराडसाठी लय करायचं आहे. आपलं कराड आणि जबाबदारी माझी, ही माझा स्लोगन आहे. आपलं कराड आहे, पण ती जबाबदारी मी घ्यायला स्वीकारायला तयार आहे. तर सक्षम नेतृत्व आहे, माझ्यासारखं नेतृत्वाला संधी द्यावी यासाठी मी तुमच्या पुढे आलो आहे. तर रुक्मिणी स्टेटमधल्या माणसांनी व आपल्या सर्व रहिवाशांनी मला व माझ्या पत्नीला भरघोस मताने विजयी करावा, एवढं बोलतो मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गार्डनला उद्या गार्डनला आपण लॉन करणार आहे. लॉनसाठी आपल्याला इथं बोर आहे आपल्या तुमच्या गार्डनची. कृपया करून त्या बोरचा मी अर्ज दिलेला आहे नगरपालिकेला. नगरपालिका ती बोर दुरुस्त करून त्यांची बोर टाकायला तयार आहे. आता काय झाले, गार्डनला लाईट कनेक्शन लागेल, ती कॉमन तुम्ही भरा, परत ती लाईट नगरपालिकेला कन्वर्ट करून देतो मी, बरोबर आहे ना? फक्त ती बोरचं अर्ज तुमच्या सोसायटीने दिला पाहिजे. आता दिला का नाही? पण परवा ती आले दुरुस्त करायला, त्याला करून दिलं दुरुस्त.